आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीत भर पावसात तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. ऑपरेशन सिंदूरला खोपोलीकरांचा सलाम. भारतीय सैन्याच्या शौर्यानं जगभरात गाजलेला ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या सैन्यानं शत्रूच्या घरात घुसून दहशतवादी अड्डे मोडून काढले. पाकिस्तानचे नापाक हल्ले आकाशातच उद्ध्वस्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगाम येथील दुर्दैवी घटनेनंतर दिलेला इशारा खरा ठरला. मंगळवार 20 मे रोजी खोपोली शहरात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या रॅलीत वीर जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि भारतीय लष्कराच्या शौर्याला सलाम केला. हातात तिरंगा ध्वज, मनात राष्ट्र अभिमान आणि भारत माता की जय, वंदे मातरम जयघोष करत "सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान" अशी घोषणाबाजी करत उपस्थितांनीही उत्स्फूर्तपणे दाद देत भर पावसात खोपोलीकरांनी ऑपरेशन सिंदूरला सलाम केले.
वंदे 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 भारत माता की. सुन ले बेटा पाकिस्तान, अरे सुन ले बेटा पाकिस्तान, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे सुन ले बेटा पाकिस्तान.
तिरंगा यात्रा रॅलीत माजी सैनिक प्रकाश महाडिक, रमाकांत मोदी, उत्तम शिंदे तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, महिला जिल्हा अध्यक्ष अश्विनीताई पाटील, भाजप खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव, नागेश पाटील, खालापूर तालुका महिला अध्यक्षा सुजाताताई दळवी, यशोदा मोरे, विकास रसाळ, विशाल लोते, ज्ञानेश्वर पारंगे, शेखर जांभळे, राजेंद्र फक्के, रामभाऊ पवार, महिला मोर्चा अध्यक्ष अश्विनी अत्रे, विकास नाईक, दिलीप पवार, हेमंत नांदे, संजय म्हात्रे, अजय इंगुळकर, ऋषी म्हात्रे, महेश खेडेकर, अपर्णा साठे, सुप्रिया नांदे, सुमिता महर्षी, भारती शाह, रुपेश मिस्त्री, भावेश लोखंडे, सचिन कुडपाणे, रवींद्र जैन व इतर विविध संघटनेचे पदाधिकारी राजेंद्र फक्के, शेखर जांभळे, अनिल मिंडे, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी वंदे मातरमच्या जोरदार घोषणा देत उपस्थितांना संबोधित केले. पाकिस्तानबरोबर झालेलं युद्ध हे हवेतून चालू होतं. यावेळी आपल्या सैन्यांनी सीमा ओलांडली नाही. 10 दिवसात पाकिस्तानचे कंबरडे मोडलंय. युद्ध सुरू असताना सैन्यांना रसद पुरवणारी टीमचं मोठं योगदान असतं. देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यावर आणीबाणी परिस्थिती असताना स्थानिक पोलीस, सामाजिक संघटना यांचं योगदान महत्त्वाचे असते. त्यामुळे युद्धात सैन्यांच्या बरोबर आपण सुद्धा हिरो असल्याची प्रतिक्रिया माजी सैनिक प्रकाश महाडिक यांनी व्यक्त केली.
वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
विजय असो.
सुन ले बेटा पाकिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान. जिनको चाहिए पाकिस्तान उनको भेजो कब्रिस्तान. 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 भारत माता की.